एकनाथ महाराजांचा अभंग. अवघेची त्रिलोक आनंदाचे आता, अवघेची त्रिलोक आनंदाचे आता, अवघेची त्रिलोक आनंदाचे आता, अवघेची त्रिलोक आनंदाचे आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अवघेची त्रिलोक आनंदाचे आता, अवघेची त्रिलोक आनंदाचे आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. एक जनार्दनी एकपणी उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. एक जनार्दनी एकपणी उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. पंढरीनाथ भगवान की जय.